हाय हॅलो नमस्कार, कसे आहात तुम्ही सगळेजण? मस्त मजेत का? आम्ही पण मस्त आणि मजेत आहोत. तर बघा, आज मी पावभाजी बनवते आहे. खूप दिवसानंतर असा ब्लॉग शूट करते आहे, कारण की दिवाळीच्या पूर्ण सुट्ट्या गेल्या, प्रांजलचं स्कूल चालू होऊन बरेच दिवस झाले, ब्लॉग कंटिन्यू काही होत नव्हते. म्हटलं चला सुरुवात करावी लागेल, खूप दिवस झाले. मग पूर्ण सगळं शेड्यूल चेंज होत चालतं आणि मग आळशीपणा येतो, त्याच्यामुळे ना आता फायनली ब्लॉगला सुरुवात केलेली आहे. आपले डेली ब्लॉग आता रोज येतील. तर हे झाड खूप छान वाटतंय आणि खूप सगळ्यांना आवडले, त्यामुळे परत एकदा तुम्हाला हे झाड दाखवते. आणि मी जे रेसिपीचे वगैरे व्हिडिओ बनवते त्यासाठी ना इथं मी किचनमध्ये एक लाईट लावलेला आहे, तो थोडासा असा प्रांजलच्या पप्पांनी मला जुगाड करून दिलेला आहे. आणि हा छोटासा ट्रायपोड आहे, त्याने मी व्हिडिओ शूट करत असते. तर छान व्हिडिओ वगैरे शूट होतात. आणि शूटिंगसाठी ना एडिटिंग वगैरे करण्यासाठी हा छोटूसा माईक पण वापरते. तर अशा काही छोट्या छोट्या गोष्टी आहे त्या घेऊन ठेवलेल्या आहे व्हिडिओसाठी. तर हे बघा, इथं मला ना रिंग लाईट घ्यायची होती, पण प्रांजलचे पप्पा बोलले मी तुला इथं एक लाईट बसवून देतो. बघा इथं आहे ना मला एक असं एकदम लाईट बसवून दिलेलं आहे आणि छान असा उजेड पण पडतो इथं. तर हा लाईट आम्ही गॅलरीत पण लावतो आणि जेव्हा मला शूटिंग करायचं असेल तेव्हा मी इथं किचनमध्ये घेऊन येत असते आणि तिथं स्विच वगैरे व्यवस्थित बंद वगैरे करायला. प्रांजल काय करतीये?
काय नाही.
हा तसं नाही करायचं, भाजीसाठी काढलंय ना. लय मस्ती करते प्रांजल. बघा मला बनवायची आहे पावभाजी, सगळ्या भाज्या वगैरे ना बॉईल करून ठेवलेल्या आहे कुकरला, पण घरात बघितलं आहे ना मसाला संपला आहे, फ्रीजमध्ये मसालाच नाही राहिला. तर म्हटलं तसं पण भाज्या पण थोडं थोडं होत्या, काय बनवू काय बनवू भाजीला. थोडासा फ्लावर होता, दोन सिमला मिरची, एक बीट होतं आणि टोमॅटो भरपूर होते. तर म्हटलं चला शॉर्टकट आज भाजी बनवू, सगळ्या भाज्या टाकल्या म्हणजे पावभाजी होऊन जाते आणि भाज्या पण संपल्या जात्या. आणि उद्या गुरुवारच आहे, तसं पण म्हटलं चला उद्या आहे ना भाजी वगैरे घेऊन येता येईल, म्हणून आहे ना आता सगळ्या भाज्या ना संपून टाकल्या. टोमॅटो आहे ना दोन किलो आणले होते, तर एकच किलो संपले. आठवड्याला एक किलो टोमॅटो मला जातात, एक किलो उरले, तर उद्या काय टोमॅटो आणायचे नाही. तर मसाला नव्हता म्हणून मी पावभाजी बनवायचं राहून गेलं. तर प्रांजलच्या पण आहे ना थोड्याशा स्कूलच्या छोट्या छोट्या वस्तू आणायच्या आहे. तर प्रांजलच्या पप्पांना पण बरं वाटत नाही आहे, तर ते बोलले मी लवकर येणार आहे, तू आवरून ठेव, मग तिचं पण स्कूलच्या काही वस्तू असतील त्या घेऊन येऊ.
मी ती.
बघा आता हे आजकालचे पोरं कसले गाणे म्हणतात. अभ्यासाचं नका काही सांगू, आहे की नाही? मग आहे ना कुठं होतं राहून गेलं माझं, काहीतरी बोलत होते मी बडबडत, तुझ्या नादात सगळं उकून जातं. भाज्या वगैरे ना मग संपून टाकल्या. उद्या गुरुवार आहे म्हटलं, उद्या आहे ना इथं मंडई वगैरे भरते किंवा मग मार्केटला आहे ना छान भाजीवाला भा-, भाजी वगैरे येतात, मग फ्रेश वगैरे भाज्या आणल्या ना आठ दिवस जातात, काही कडधान्य वगैरे असं करून आठ दिवस पूर्ण भाजी वगैरे संपते. आता फक्त टोमॅटो आहे आणि लसूण आणि कांदे वगैरे त्याचं ते गावाकडून आणलेले असतात. नको काढू ते प्रांजल, तू पसाराच नको करू ग, मी आवरले ना आता सगळं. मुलं काय ऐकत नाही बाई. तर पावभाजीचं आहे ना तयारी वगैरे करून ठेवली, आता मसाला नाही आहे म्हणून बसली आहे. आणि प्रांजलचं उद्या ते कॉम्पिटिशन, त्यासाठी काही सामान आणायचं आहे ते पण आणते आहे. आणि आता आहे ना मी मिनी ब्लॉग शूट करते आहे, तुम्हाला कसे वाटताय, तुम्ही बघताय का ते पण सांगा. तर छोटासा काहीतरी नवीन, असे लॉंग व्हिडिओ नव्हते बनवत म्हणून मग म्हटलं चला मिनी ब्लॉग बनवूया. तर म्हटलं चला आता लॉंग व्हिडिओला सुरुवात करू. तर पावभाजी ना रिया होती तेव्हा आम्ही खूप बनवायचो. तर तिचं लग्नाच्या लग्न जमल्यापासून जरा आमचं जास्तच म्हणजे असं नाही का पावभाजीवर जोर होता, काही इकडून इकडून आलो का लगेच पावभाजी, इकडून इकडून आलो का लगेच पावभाजी. तर तिचं लग्न झालं, आमची पावभाजीचे करण्याचं पण थोडंसं प्रमाण कमी झाले, कारण की ती असली का तिला पण पावभाजी खूप आवडायची आणि मला पण ती पावभाजी म्हणजे आवडायला लागली होती. शॉर्टकट पण बनवायचो, काही नाही समजलं करायचं भाजीचं केलं की पावभाजी, चला आज पावभाजी बनव. आणि आंटी अंकल सगळ्यांसाठी आम्ही दोन्ही घरांसाठी पावभाजी वगैरे बनवायचो, मस्त पाव आणायचो, सोबत एन्जॉय करायचो. तर आता तिचं लग्न झालं आहे, ती तिच्या शेड्यूलमध्ये बिझी झाली आणि आंटीचं स्कूल असतं त्याच्यामुळे आंटी पण बिझी, माझं पण एडिटिंग शूटिंग, प्रांजलचं स्कूल, तिचा अभ्यास, त्याच्यामध्ये माझं पण रुटीन बिझी असतं. तर आता सगळे आपापल्या कामाला लागलेले आणि आज पावभाजी बनवते त्याच्यामुळे मला तिची पण आठवण आली आहे. तसं तिचा पण कॉल वगैरे येत असतो. तर चला आता प्रांजलच्या पप्पांची वाट बघते, कधी येतात घेऊन ते पण बघते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करत जा, शेअर करत जा, कमेंट करत जा. छान छान मोटिवेशन भेटतं, तुम्ही छान कमेंट केली तर मनाला छान वाटतं, परत व्हिडिओ बनवण्याची ताकद नवीन निर्माण होते. तर नक्की सपोर्ट करत जा. तर चला तुम्हाला पावभाजी पण दाखवते आणि मसाला वगैरे आणल्यानंतर थोडं थोडं शेअर करते तुमच्यासोबत.
हॅलो आणि कमेंट आणि लाईक सबस्क्राईब करा.
आणि प्रांजलच्या पप्पांचा मेकअप केला होता प्रांजलने, तो व्हिडिओ तुम्ही बघितला का?
बाय बाय. हा, मी काजळ वाजळ लावलं लिपस्टिक.
हे बघा इथं लावलं आहे ना फोकस लाईटिंगचं, त्याच्यामुळे जास्तच उजेड पडतो. तर चला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. बघा हे आहे ना खराब झाले थोडं शिट्टीचं, त्याच्यामधून आहे ना सगळं पाणी वगैरे बाहेर येते. बघा इथं बीट वगैरे ना सगळं उकळून घेतलंय, भाज्या फ्लावर वगैरे सिमला. आणि इथं आहे ना प्रांजलला आहे ना ते मक्का पोहे तळून दिले होते, तिला खूप आवडतात मक्का पोहे. आणि ह्या कढईत मला आता भाजी बनवायची आहे. इथं घेतलं आहे बटर, इथं कांदा कट करून घेतला आहे आणि इथं कोथिंबीर आहे. आणि याच्यामध्ये आहे ना टोमॅटोची प्युरी काढून ठेवलेली आहे. आता फक्त तडका द्यायचा आहे, पण आता तडका देण्यासाठी मसाला वगैरे नाही आहे, त्याच्यामुळे मग मी आता थांबली आहे. इथं सगळे भांडी वगैरे घासून ठेवली आहे. काय उद्या स्कूल आहे, मग झोपायचं नाही का?
हम्म झोपायचंय पावभाजी खाऊन.
एवढी आवडते का पावभाजी?
हा,
हो. तर चला म्हणा लाईक करा व्हिडिओला आमच्या.
लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटला जय श्री श्री स्वामी लिखा लिहा.
हां, प्रांजलच्या पप्पांची वाट बघून बघून थकले, कारण की अक्षरशः साडेनऊ झाले आणि प्रांजलला खायची पावभाजी.
हा,
इकडे बघा कसं चालू आहे, फुकून फुकून खायचं का. कशी झाली आहे
मस्त आहे.
पावभाजी? मसाला वगैरे काही नव्हतं, जिरा पावडर, धना पावडर, गरम मसाला, लाल तिखट, हळद एवढंच टाकलं आहे आणि बटर वगैरे टाकलं आहे. सुंदर कलर आला आहे आणि छान अशी घट्ट आपली पावभाजी रेडी आहे. आता फक्त पाव यायचे बाकी आहे. बटर टाकल्यामुळे ना भाजीला वेगळीच टेस्ट येते आणि पावभाजी शक्यतो आहे ना अशी घट्टच छान लागते, जास्त असं पातळ चांगले नाही वाटत. थोडी अजून शिजती आहे, म्हणजे असं नाही का कमी गॅसवरती ठेवली मी तिला, शिजायला सारखं काही नाही आहे, पण असं एकदम नाही का कमी गॅसवरती असं पाच दहा मिनटं ठेवते. प्रांजल तर टेस्ट करते, कशी वाटते?
नंबर
चांगली झाली? तिखट वगैरे नाही ना? आता पाव कधी येणार?
नंतर
कधी?
तुम्ही पण तुम्ही तुम तुम्ही बनवलं नसेल तर आमचे व्हिडिओ पहा, तुम्हाला कळेल नक्कीच कसं बनवायचं.
हम्म.
हम्म.
आता आम्ही आलोय बेकरीमध्ये, इथं पाव लादी वगैरे घेतलंय आणि प्रांजलला सकाळी सँडविच द्यायचंय, त्याच्यामुळे तिथं ब्रेड पण घेतलेत, केक पण घेतला. एकच घ्या, एकच घ्या. प्रांजलला खायचा आहे केक.
आता आम्ही भाजी आणली, पप्पा आले पण आले. इथं पाव आणला आपण आणि इथं मला ते ब त्याच्यासाठी कोणता सॉस आणि हे घरच्यासाठी बटर आणलंय आणि माझ्यासाठी ब्रेड आणलंय आणि हे माझ्यासाठी स्लाइस
काय
गिरनार
गिरनार, गिरनार पर्वत एवढं लांबून प्रसाद आला.
आणि मम्मीसाठी पेन आणलाय दोन.
वा, लकी मग तुम्ही. <laughs> वा वा वा,
आणि मम्मी हे मला केक आणलाय पप्पाने,
सगळं खायच्याच वस्तू आहे, है की नाही?
सगळं आणलंय. आता हे नंतर खाऊया त्याला. आता जेवायच्या जेवायच्या वेळेस खायचंय मग नाही, जेवण करता करता खायचंय.
फ्रीजमध्ये ठेवा आता त्याला. नाही का, जेवण झाल्यावर खायचंय. हे तुझं आहे. हां, आणि ब्रेड मी काढून देईल.
हा
सकाळी एक चीज क्यूब आहे ना,
मक्खन म्हणजे हेच
हा
कट करून देईन मी.
हे मक्खन काय म्हणतात?
हेच ना, वेगळं असतं का? किती पटापटा काम करते. हे ठेव फ्रीजमध्ये.
का धर
पेन मला पाहिजे. बटर दे फ्रीजमध्ये ठेवून. बटर नाही पाहिजे आता, बटर आहे वरती. प्रांजलला बघा केक कापायची किती घाई झाली आहे. मावा केक आणलाय. प्रांजलच्या पप्पांना लागली भूक, त्यांनी आपलं आपलं घेतलंय. कशी झाली आहे पावभाजी? पावभाजी मसाला नाही वापरला यावेळेस, नॉर्मल मसाला घरातला.
फल काढ
छान.
चांगली झाली. असं समजत नाही ना, म्हणजे असं नाही का मसाल्याचं काय वेगळं नाही ना.
काढ ना
छान लागते ना, बटर वगैरे टाकलेले. चला आता दादाला देते, मला घेते. आणि तुला जेवायचं नाही का प्रांजल?
पप्पा, याला काढा ना, काढा ना मम्मी, काढायला सांग ना.
अरे अरे, तीन लादी आणली, त्याच्यातून एक लादी तशीच राहिली. आता हे इथं हळदीचं दूध.